पांडुरंगानं राव धोका दिला पांडुरंगानं. येतो येतो म्हणला गडी, मी वाट बघत बसलोय आणि गडी तकडून तसाच पंढरपुरावनं सुटलाय सुपर हायवेनं. आणि नंतर पुन्हा म्हणतोय गडी, दादा आता इकडं इकडं जातो, जरा काम आहे कुठं. जा बाबा म्हणलं, आता काय आता शेवटी. म्हणून आता आम्ही निघालो. आता काय करा, त्याची वाट बघत बसलोय. स्वयंपाक केलाय भला मोठा, चपात्या लाटले, त्या कालवण केलंय, सगळं शिळ राहिलं. काय सांगतोय आता, आता काय बोलून उपयोग नाही. असं असतंय. आता ते शिल्लक राहिलं. आता म्हणते तर संध्याकाळी आली आणि खाऊया. अरे कशाचं शिळण, काय अवघड आहे आता. झालं का ग? आणट्याला घेऊन चाललोय बघा. माझ्या इथं फटकोळी झोटली आहे बघा ही. कशानं उठले कोण आणट. आणट्या लागलाय मागं, मग आणट्याला ड्रेस घाला लागली उरक म्हणलं तिला. पावसान तर आबाळ डंबारले या. जाऊस तर 4 वाजते आता, 3 वाजून गेल्या. जाऊस तर 4 सज वाजते द्या. गाडी करतो गार तोपर्यंत. बायकोला नाही आधी सोसत गाडी. इशी लावतो आता, जरा गार करतो म्हणजे, नाहीतर उमचाळलं म्हणजे पुन्हा अजून राडा माझ्या माग. बराबर आहे का नाही सांगा? गरम गाडीत कसं होतंय, जरा उलट्या त्रास वाल्यास नाही, जरा अडचण येते जरा. मग म्हणलं जरा गार करावं गाडी. आणट्या लागलाय सकाळपासूनच माग, मग म्हणून म्हणलं आणट्याला घेऊनच जावं. कारण तुम्हाला सांगतो, आता इथं कोण आहे, आजी एकटीच, पोर बाकी शाळेत गेली सगळी. झालं का गे? आजी म्हणत होती अनुला राहू द्या, पण मित्रांनो भानगड कशी होती माहिती आहे का, अनुला इथं ठेवून मेळ लागत नाही. आणू हाय कडकडी, आजीच इकडे ध्यान जाऊस तर आणू काय तर करून घ्यायची, बरोबर आहे ना? म्हणून म्हणलं आणटीला घेऊन जाऊ. गाडी रस्त्याला लावून ठेवतो आपली सरळ, मी त्याशिवाय तरी येत नाही. ओ मेरी माँ तुझे कौन कहा. आज आई असती तर किती नटली असती हो, लय नटली असती का नाही सांगा? आज लय नटली असती आई. वर काय करायचं, आई गेली ती सगळं आयुष्यातला इंटरेस्ट निघून गेला. आज जर आई असती तर आई म्हटली असती माझं पोरग निघालं.
वाईट काळात आई टिकली, पर चांगल्या काळात आई देवाघरी गेली. आणि प्रत्येक व्यक्तीला तसं देव करतो बरं का. ज्यांना आयुष्यात खूप दुःख सोसलेलं असते का, त्या व्यक्तीला चांगलं दिवस आलं का देव घेऊन जातो बघा. मला असं का का असं म्हणजे कार्यक्रमाला ही कुठं तर चाललं ना, असं लांब लांब कुठं चाललं, कार्यक्रमाला चाललो, देवाला चाललो का, आपोआपच आईच आठवण येते. मन असं भरून येतं, हृदय भरून येतं. असं असं मनाला वाटतं की आज आपली आई असती तर आपण सोबत नेली असती, आईला आनंद किती वाटला असता. कारण कसं आहे माहिती आहे का, माणूस यशाच्या शिखरापर्यंत पोहोचण्याला त्याची आई कारणीभूत असते. आईनं आपल्यासाठी लय दुःख. आणि खरं सांगतो मित्रांनो, ही व्हिडिओ करायला आई नग म्हणत होती. आई अक्षरशः माझ्यासोबत 15 दिवस बोलत नव्हती. पण ज्यावेळेस यूट्यूबचा पगार आला आणि मी आईच्या हातात दिला का, मग आईला एक आनंद वाटला, आपल्या पोरानं काय तर 2 रुपये मिळवाय चालू केले. तर मग तिथनं आई आई एखाद्या वेळेस जरी आमच्याकडून व्हिडिओ लेट झाला तर आई स्वतःहून म्हणायची, अरे तात्या कर की व्हिडिओ, का का कटाळा केलायस व्हिडिओचा, कर की, अशी आई म्हणायची. पण तीच शब्द आईचं आज परत परत आठवते. तर आईचं आई मरण पावली 22 मेला. 20 मेला आपल्या चॅनलला एक वर्ष पूर्ण झालं. आणि ते 20 मेच्या व्हिडिओत ते अजून आहे बघा, 20 मेचा व्हिडिओ तुम्ही बघा. 20 मेच्या व्हिडिओत आई अशी बोलली होती, मी असो नसो माझ्या पोराला कायम सपोर्ट, माझ्या पोरांना कायम सपोर्ट करा, अशी आई म्हणली होती. आणि ते आला काय आणतो आला का, माझ्या पोरांना कायम सपोर्ट करा, त्यावेळेस आई म्हणली होती, मी असो किंवा नसो. आणि 2च दिवसात आईचं तसं झालं. म्हणजे थोडक्यात आईला कळून आलतं, पण आईनं व्यक्त केलं नाही. कळून आलतं आईचं मरण, मरण आईला कळून आलतं. काय घातलं ते घातलं? बर, thank you दे मला, मला thank you they, thank you they, thank you. पप्पी दे आपली, पा दे. इकडची कोणाची तू? तुला काय खायला घ्यायचं आज? हम्म?
हाय कर, हाय कर आपल्या भावांना बहिणींना हाय कर. हाय म्हण, हाय. मी कार्यक्रमाला चालली म्हणाव. मी मी कार्यक्रमाला चालली म्हण. म्हणा येत नाही एवढं एवढं अवघड तिला. आणि प्रत्येकाच्या आयुष्यात मित्रांनो बरं का आई पाहिजे, शेवटच्या क्षणापर्यंत तर आई पाहिजे असं वाटतं, पण नाही हो. या जगात अशी किती तर मुलं आहेत ती मुली आहेत त्या की त्यांना आईचं प्रेम भेटत नाही. काय काय जणांनी नोकरी लागते, पण त्यावेळेस ती नोकरीचं ही द्यायला आई नसते या त्यावेळेस. काय राहिलं ग? फोन मोबाईल राहिला, आणायला गेले. मग बाकी काय चाललंय भावांनो बहिणींनो? बरं आहे का सगळं तुमचं? कसे आहात? मस्त आहे ना? आणि खरंच बरं का, तुमच्यामुळं माझी लाईफ बदलली. फक्त तुमच्या माझ्या या बहिणीमुळं, भावामुळं, कोण काका मावशी आजोबा कोण असतील ते, जे कोणी माझं व्हिडिओ बघत असतील त्यांच्या खरं त्यांच्यामुळं आज मला ही दिवस बघायला भेटलेत आणि त्यांच्यामुळं आज मी सुखी आहे. खरंच यूट्यूब फॅमिली एक नंबर आहे बघा आपली. मी सुरुवातीपासूनच आणले.
चप्पल आणली? जुनी का बरं आणली?
असू दे. मी सुरुवातीपासूनच म्हणत होतो आणि आजपर्यंत पण म्हणत होतो. मॅडम नटल्या बघा इकडं. हाय करा, हाय करा.
हाय इथंच.
आज चेहरा टवटव झालाय. <laughs> बघा, काय काय घातले?
सगळेच घातले.
बघा, नेकलेस घातला गे लक्ष्मीनं माझ्या, गंटन घातला. आता कशी भारत असते दिसायला लागली. आता काय चष्मा घालते का? घाल बरं एकदा, भावा बहिणीसनी दाखव एकदा कसा दिसतोय.
पुसायचंय जरा ह्याला.
हा घाल. तर पूनम चष्म्यात कशी दिसते नक्की सांगा बघा.
म्हाताऱ्या बायवान दिसते.
<laughs> कशी दिसते कमेंट मध्ये.
अशी चांगली दिसते.
हम्म?
अशी चांगली दिसते.
होय, बरोबर. तर चला मित्रांनो, निघालोय.
असा म्हणून घेतलाय मी, काय घालणार नाही, लाज वाटते मला माणसं.
त्याला काय लाजायचं या?
चष्मा घाल.
ला आयुष्यात येऊन शायनिंग मारायचं पैसे काय ना, आयुष्यात येऊन लाजायचं नसतंय.
शायनिंग मारल्या.
लाजली नाही कुठल्या गोष्टीला म्हणून आजपर्यंत तू इथंपर्यंत आहे. जर लाजली असती, लोकांनी नावं ठेवत होती, शिव्या देत होती, कितीतरी लोक शिव्या देत होती, अजून पण कमेंट बंद लोक शिव्या देत होती, पण खचून गेली नाही. तू माझ्या पाठीमागं खंबीरपणे उभी राहिली म्हणून आज ही दिवस बघायला.
माझी आंटी कशी दिसते?
छान छान. तर चला मित्रांनो, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.